हाय, Prachi inspiresच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही गोष्ट मी एका मुलाची आणि आईची लिहित आहे. एक डोळ्याची आई ही एक हृदयस्पर्शी मराठी कथा आहे, जी आईच्या त्यागाची आणि मुलाच्या पश्चातापाची गोष्ट सांगते. एका गावात एक बाई आपल्या छोट्या मुलासोबत खूप आनंदाने झोपडीत राहत असते. ती दिवस रात्र मेहनत करून मुलाला काही कमी न पडावे याची काळजी घेत असते. पण मुलाला आपल्या आईचं चांग आई चांगली वाटत नसते, कारण तिला एकच डोळा असतो. तो तिचा तिरस्कार करत असतो आणि शाळा कुठेही जाताना तिला घेऊन जात नसतो. एकदा शाळेच्या कार्यक्रमासाठी आई त्याच्या शाळेत येते, तर मुलगाला ते तिची लाज वाटते आणि तो रागाने घरी पळून येतो आणि घरी आल्यावर तिला खूप प्रचंड रागाने बोलतो. आई रात्री मुलाने असे बोलल्यामुळे खूप त्रास करून घेते, पण मुलाला काहीच फरक पडत नाही, उलट तिचा अधिक तिरस्कार करतो. मुलगा मोठा होऊन चांगलं शिक्षण घेतो, नोकरी करत असतो आणि शहरात जाऊन राहायला लागतो. लग्न होऊन त्याला एक छानशी मुलगी होते. एकदा दारावर एक डोळा असलेली बाई त्याच्या घरापुढे येते, जी त्याची आईच असते. पण मुलगा मुलगी घाबरते म्हणून ती तिला ओळखत नाही आणि ओळख नसल्यागत दाखवून तिला तिथून निघून जायला लावतो. आई निराश होऊन निघून जाते. काही दिवसांनी शाळेचे माजी विद्यार्थी संमेलनाचे पत्र येते. तो गावी जातो आणि झोपडी बंद असलेलं बघून शेजारणीकडे जाऊन विचारतो, माझी आई कुठे गेली? आई तिच्या तिने लिहिलेलं पत्र त्या मुलाला देते. पत्रात असं लिहिलेलं असतं की, बाळा, तू लहान असताना अपघात झालेला होता आणि तुझा एक डोळा गेला. तू एक डोळ्याने जगू शकत नाहीस म्हणून डॉक्टरने सांगितले. मी माझा डोळा तुला दान केला. आई आधीच मरण पावलेली असते. मुलगा पश्चातापाने रडतो, पण उशीर झालेला असतो. ही कथा आईच्या प्रेमाच्या अमरत्वाची आठवण करून देते आणि मुलां मुलांनी आईच्या मूल्य लहानपणाचे समजावे असे शिकवण देते. माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की जोपर्यंत तुमचे आई वडील तुमच्यासोबत आहेत तोपर्यंत त्यांना मन भरून प्रेम करा आणि मन भरून प्रेम करून घ्या. असेच गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर आणि कमेंट.